जय भीम, नमो बुद्धाय. आज एक एप्रिल म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिवस. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेमध्ये अर्थशास्त्रज्ञ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. एकोणीसशे तेवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या विद्यापीठात पी एच डीसाठी एक प्रबंध लिहिला होता. त्या प्रबंधाचं नाव होते the problem of rupee. Doctor Babasaheb Ambedkar यांची अर्थशास्त्रज्ञ म्हणून जी भूमिका आहे ती आजही फार कमी लोकांना माहीत आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेत बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान याची माहिती समजून घेणार आहोत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला स्थापन झाली. अशा पद्धतीची बँक स्थापन होण्यासाठी फार वर्षापासून प्रयत्न चालू होते. ईस्ट इंडिया कंपनी भारतात आल्यापासून भारतात अशी एक औपचारिक बँक व्यवस्था असावी की ती सर्व नेटवर्किंगवर नियंत्रण ठेवील अशी चर्चा होत होती. वॉरन हेस्टिंग्ज यांनी बंगाल आणि बिहार प्रांतात एक बँक करावी असे तत्कालीन सरकारला सुचवले होते, परंतु त्यांची सूचना स्वीकारली गेली नाही. पुढे अठराशे सहामध्ये पहिल्यांदा बँक ऑफ बंगाल नावाची बँक बंगाल आणि बिहार प्रांतामध्ये सुरू झाली. ह्या बँकेला स्वतःचे चलन छापून ते वापरात आणण्याचे अधिकार देण्यात आले. पुढे अठराशे चाळीसमध्ये बँक ऑफ बॉम्बे आणि अठराशे त्रेचाळीसमध्ये बँक ऑफ मद्रास नावाची बँक स्थापन झाली. अशा प्रकारे स्थापन झालेल्या तिन्ही बँकांना मिळून प्रेसिडेन्सी बँक्स असे म्हटले जाऊ लागले. पुढे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारतातील कंपनी सरकार गेले आणि राणीच्या नावाने ब्रिटिश सरकार भारताचे कारभार पाहू लागले. अठराशे एकसष्टमध्ये ब्रिटिश सरकारने एक कायदा केला, पेपर करन्सी ॲक्ट.
या कायद्यानुसार चलनाचे सर्व अधिकार ब्रिटिश सरकारने आपल्या ताब्यात घेतले. तेव्हापासून पुन्हा नव्याने अशी चर्चा सुरू झाली की जसे इंग्लंडमध्ये बँक ऑफ इंग्लंड काम करते तशी बँक भारतामध्ये असावी, परंतु या विचारांवर काही कार्यवाही झाली नाही. एकोणीसशे तेरामध्ये प्रोफेसर जॉन केन्स हे एक केम्ब्रिज विद्यापीठात अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. प्राध्यापक जॉन केन्स हे नावाजलेले प्राध्यापक होते. भारतीय चलनाबद्दल आणि भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल त्यांचा गाढा अभ्यास होता. त्यावेळेस Royal Commission Indian Currency and Finance नावाचे एक आयोग होता. त्या आयोगामध्ये प्राध्यापक जॉन केन्स यांचा समावेश होता. या आयोगाने एकोणीसशे चौदाला ब्रिटिश सरकारला अहवाल दिला की या तिन्ही बँका एकत्रित करा आणि त्यांच्यावर नियंत्रण करणारी एक सेंट्रल बँक असावी व या बँकेला चलन निर्मितीचे व सरकारला पतपुरवठा करण्याची परवानगी असावी. परंतु या अहवालावर काहीच निर्णय झाला नाही. पुढे पहिले महायुद्ध होऊन गेल्यानंतर एकोणीसशे एकवीसमध्ये Royal Commissioner Indian Currency and Finance या आयोगाच्या शिफारशी ब्रिटिश सरकारने स्वीकारली व त्यानुसार तिन्ही बँकांचे एकीकरण करण्यात आले. त्यालाच इम्पिरियल बँक असे म्हटले. याच बँकेचे पुढे एकोणीसशे पंचावन्नमध्ये राष्ट्रीयकरण झाल्यानं स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची बँक तयार झाली, परंतु या बँकेला चलन निर्मितीचे अधिकार नव्हते. भारतीय रुपयाचे मूल्य हे स्थिरावत नाही, ते सारखे हेलकांते. म्हणजेच त्यावेळेस चांदीच्या प्रमाणात कायम बघितले जायचे. पहिल्या महायुद्धाच्या काळात सोन्याचे भाव गडगडले, त्यावेळेस चांदीचे भाव वाढले, परिणामी भारतीय रुपयाचे मूल्यसुद्धा गडगडले. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतीय चलनावर काम करणारे आणखी एक रॉयल कमिशन भारतात आले. त्याला हिल्टन यंग कमिशन असे म्हणतात. त्यांच्या शिफारशीनुसार पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली आणि इथेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारतीय चलनाच्या या प्रश्नामध्ये प्रवेश होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत होते त्यावेळेस भारतीय चलन प्रश्नावर अनेक तज्ज्ञ भारतात आणि इंग्लंडमध्ये चर्चा करीत होते. रुपयाचे स्थैर्य, सुवर्ण विनिमय पद्धत असावी की सुवर्ण प्रमाण पद्धत असावी की केंद्रीय बँक असावी, अशा विविध मुद्द्यांवर चर्चा होत होती.
प्राध्यापक केन्स याबद्दल लिहित होते, तसेच ते धोरण ठर ठरवणाऱ्या कमिटीमध्ये सुद्धा होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रश्नाला हात घातला आणि त्यावेळी एवढे तज्ज्ञ असताना बाबासाहेबांनी त्यांच्याशी दोन हात करण्याचे धाडस दाखवले. लोकसत्ताचे संपादक, अर्थविषयावर विपुल असे लेखन करणारे गिरीश कुबेर यांनी अर्थशास्त्री आंबेडकर असा त्यांचा लेख दोन हजार सोळामध्ये लिहिला. त्यात त्यांनी प्राध्यापक केन्स आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या बौद्धिक द्वंद्वाविषयी विस्ताराने लिहिले आहे. त्यात ते लिहितात, चलन आणि संबंधित विषयावर त्यावेळी प्राध्यापक केन्स हे जागतिक पातळीवरील अंतिम अधिकारी व्यक्ती हा विषय प्राध्यापक केन्स यांनी करून ठेवलेल्या कामाची दखल न घेता पुढे नेता येणेच अशक्य. परंतु बाबासाहेबांनी या प्राध्यापक केन्स यांच्या मतास आव्हान दिले. प्राध्यापक केन्स हे चलनाच्या मूल्यासाठी सुवर्ण विनिमय पद्धतीचाच अवलंब करावयास हवा या मताचे होते. सुवर्ण विनिमय पद्धतीत देशाच्या चलनाच्या मूल्याची सांगड ही सोन्याच्या मूल्याशी घातली जाते. या पद्धतीचा अवलंब करणारे देश आपल्या कागदी चलनाचे रूपांतर निश्चित दराने सोन्यामध्ये करून ठेवतात. तसेच अशा देशात सोन्याची किंमत सरकार निर्धारित करते. परंतु सुवर्ण प्रमाण पद्धतीत मात्र प्रत्यक्ष चलनात काही प्रमाणात सोने वापरले जाते. पारतंत्र्यातील भारतात सुवर्ण विनिमय पद्धतीने रुपयाची हाताळणी केली जावी असे ब्रिटिश सरकार आणि प्राध्यापक केन्स यांचे मत होते. परंतु हे मत बाबासाहेबांनी अत्यंत हिरिरीने खोडून काढले. त्यांचे म्हणणे होते की सुवर्ण विनिमय पद्धत सुवर्ण विनिमय प्रमाण पद्धत पद्धतीत चलन स्थैर्य येऊ शकत नाही. या आयोगामध्ये हिल्टन यंग यांच्यासोबत अनेक बँकर्स, अर्थतज्ज्ञ हे सुद्धा होते. सर्वांनी the problem of rupee हे पुस्तक वाचलेले होते. ज्यावेळी हे कमिशन भारतात आले त्यावेळी बाबासाहेबांना या कमिशनने साक्ष देण्यासाठी बोलावण्यात आले. बाबासाहेबांनी विस्ताराने आपली साक्ष नोंदवली. सुवर्ण प्रमाण पद्धती या पद्धतीचाच वापर कसा व्हावा, त्याच्यासाठी व्यावहारिक उपाय काय आहेत हे विस्ताराने या कमिशनपुढे बाबासाहेबांनी मांडले. तसेच बाबासाहेबांनी त्यांचे बाकी जे आग्रह धरले होते ते सुद्धा रिझर्व्ह बँकेच्या निर्मितीसाठी आवश्यक ठरले असे अनेक तज्ज्ञांचे मत होते.
राहुल बजोरिया यांच्या The Story of the Reserve Bank of India या पुस्तकात नोंदवतात, बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकालाही मोठा भाग भारतीय रुपयाच्या स्थिर आणि आवश्यक मूल्यासाठी काय करावे यावर खर्ची घातला होता. आणि तसं करायचं असेल तर चलन पुरवठ्यावर नियंत्रण असायला हवं आणि चलन जारी करण्याचे सरकारचे अधिकारही काढून घ्यावे लागणार होते. तसं केले नाही तर आंबेडकरांना भीती होती की चलनाचा पुरवठ्यात भारताच्या अंतर्गत व्यापारानुसार सातत्य राहणार नाही. अशाच प्रकारे विचार या आयोगाच्या इतर अनेक सदस्यांनीही व्यक्त केले. या आयोगाने जुलै एकोणीसशे सव्वीसमध्ये त्यांच्या अंतिम अहवालात रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेची शिफारस केली आणि या बँकेला चलन जारी करण्याचे सगळे अधिकार देण्यात यावे असेही सांगितले. मग या हिल्टन यंग कमिशनने त्यांचा अहवाल सादर केल्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये पहिल्यांदा The Reserve Bank of India Bill सादर करण्यात आले. पुढे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सुधारित बिल सादर केले. पुढे एकोणीसशे तीसमध्ये राजकीय सुधारणासोबत आर्थिक सुधारणासुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि मग रिझर्व्ह बँकेची स्थापना कशी पूरक ठरेल अशा प्रकारचे विचारसुद्धा गोलमेज परिषदेतून पुढे आले. पुढे एकोणीसशे पस्तीसला हे बिल पास झाले आणि एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. अशा प्रकारे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फार मोठे योगदान आहे. जय भीम, नमो बुद्धाय.